सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
पोलिसांच्या मर्दुमकीची फलश्रुती, चार कोटींचा मुद्देमालाचे हस्तांतरण. शहापुरात पत्रकारांच्या उपस्थितीत हस्तांतरण संपन्न. वाऱ्याच्या वेगाने होणारे नागरिकीकरण आणि त्याचबरोबर जंगलव्याप्त दऱ्याखोऱ्यांचा आदिवासी ग्रामीण भाग यामुळे ठाणे जिल्ह्यात पोलीस यंत्रणेवर कमालीचा ताण आहे. याच भागात परप्रांतीय गुन्हेगार आश्रय घेतात, त्यामुळे ते गुन्हे करून पसार होत असल्याने गुन्ह्याचा छडा लावणे मोठे जिकरीचे झाले आहे. बाबा आझमच्या जमान्यापासून पोलीस स्टेशनमधील पोलीस कर्मचाऱ्यांची निश्चित केलेली अत्यल्प संख्या, बेरोजगारी, राजकीय छाटमारी, सातत्याने होणारे मोर्चे, आंदोलने आणि ट्रॅफिक जामच्या समस्येमुळे अपुरी पडत आहे. पण याच अपुऱ्या पोलीस बलाचा वापर करून पोलीस अधिकारी कायदा व सुव्यवस्था राखण्यात तारेवरची कसरत करण्यात यशस्वी झाले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून ठाणे ग्रामीण जिल्ह्यातील नागरिकांच्या चोरी, जबरी चोरी, दरोडा, सायबर क्राईम आदी संदर्भातील चोरांकडून हस्तगत केलेला आठ कोटी सहा लाख रकमेचा मुद्देमाल आज संबंधित मालकांना वितरित करण्याचा कार्यक्रम शहापूर येथील शिवाजीराव जोंधळे इंजिनिअरिंग कॉलेज सभागृहात संपन्न झाला. अनेकदा या चोरी प्रकरणात पुरेसे धागेदोरे नसतानाही पोलिसांनी त्यांचे विशेष कौशल्य वापरून विविध तपास पत्ते तयार करून सी सी टी व्ही, गुप्त बातमीदार यांच्या सहाय्याने गुन्हे उघडकीस आणले आहेत. गुन्ह्यातील आरोपींना शिताफीने अटक करून त्यांच्याकडून रोख रक्कम, दागदागिने, मोबाईल, मोटारसायकल यांसारखा मुद्देमाल हस्तगत केला आहे. न्यायालयाच्या अटी शर्तींच्या अधीन राहून हा मुद्देमाल मूळ मालकांना कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांच्या शुभ हस्ते हस्तांतरित करण्यात आला. ठाणे ग्रामीण जिल्हा पोलीस दलातील ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डी एस स्वामी, तपास पोलीस अधीक्षक भारत तांगडे, शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, गणेशपुरी उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल झालटे, मुरबाड उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अधिकारी अंमलदार यांनी ही भूषणावह कामगिरी केली आहे. यावेळी मोठ्या संख्येने पत्रकार देखील उपस्थित होते.
यामध्ये किती मुद्देमाल अ, जप्त केला गेला होता, किती हस्तांतरित झाला, त्या संदर्भात काय सांगाल?
की आज या ठिकाणी अ, ठाणे ग्रामीण पोलीस दलातर्फे अ, जे तक्रारदार आहेत त्यांच्या अ, मुद्देमाल हस्तांतरणाचा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. यामध्ये अ, संपूर्ण वर्षभरामध्ये जेवढे अ, महत्त्वाचे प्रॉपर्टी ऑफेन्सेस आणि इतर गुन्हे डिटेक्ट केलेले आहेत, असा मिळून चार करोड सहा लाखाचा जवळजवळ मुद्देमाल आपण आज परत केलेला आहे. यामध्ये सोन्याचे दागिने आहे, मोटरसायकली आहे, मोबाईल्स आहे. आ, आ, या ठिकाणी अ, मंदिरातील अ, कल्याण तालुक्याला एक मंदिरातील मोठी चोरी झालेली होती, त्या सर्व जुन्या मूर्ती आहे. तर अशा पद्धतीने अ, पोलीस अधिकारी अंमलदार यांनी अतिशय मेहनत करून जे गुन्हे डिटेक्ट केलेले आहे, तर माननीय कोर्टाच्या परवानगीने आपण तो मुद्देमाल कोर्टाचा ऑर्डर घेतलेला आहे आणि आज सर्व तक्रारदारांना या आपण परत केलेल्या आहे.
सर, नागरिकांना
अतिशय असं चांगलं काम आहे. अ, याच्यामुळे अ, पोलीस दलाची अ, लोकांमध्ये जी प्रतिमा आहे ती उंचावेल, लोकांचा विश्वास वाढेल आणि अजून अ, तक्रारीसाठी लोक पुढे येतील आणि अजून तक्रारीचं निरसन आम्हाला करता येईल.
सर, वाढतं नागरिकीकरण आणि शहापूरचा जो विस्तार होतोय त्या त्या अनुषंगाने शहापूर पोलीस स्टेशनचा अ, स्थलांतरण होणार का? आणि ते कमी असलेली अ, पोलिसांची जी संख्या आहे, माझ्या माहितीप्रमाणे साधारण चाळीस कर्मचाऱ्यांची कमतरता शहापूर पोलीस स्टेशनला आहे, त्या संदर्भात काही कारवाई होणार?
नाही, सी, जसजशी लोकसंख्या वाढते आहे तसतसं पोलीस स्टेशनच्या रिऑर्गनायझेशनचा प्रस्ताव आपण पाठवत असतो. शहापूरला जरी चाळीस लोकसंख्या असली तरी आता आपण दरवर्षी भरती करत आहोत आणि त्याच्यामधून जे नवीन नवीन तरुण अ, भरती होऊन ट्रेनिंग होऊन येत आहे, तर त्या पद्धतीने त्यांची संख्या वाढवली जाईल.
सर, नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना हेच आवाहन करा की प- पोलीस जे आहेत ते अहोरात्र चोवीस तास तुमच्या सेवेसाठी आहे. आजकाल आपण टेक्नॉलॉजी ओरिएंटेड सर्व पोलिसिंग झालेलं आहे. डायल हंड्रेड आहे, डायल वन वन टू आहे, याच्यावरती आपण तात्काळ कॉल केल्यानंतर विदिन चार ते पाच मिनिटामध्ये गाडी आपल्यापर्यंत पोहोचत आहे. तर नागरिकांनी भयभीत न होता अ, समोर यायचं आहे आणि तक्रार करून अ, आपल्या जे काही अ, तक्रारी असतील, आपली जी काही अ, अडचण असेल ती दूर करण्यासाठी पोलिसांची मदत घ्यावी.